नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव महानगरपालिका आणि कॅम्प विभाग पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून रावळगाव नाका या परिसरामध्ये गेल्या 3-4 दिवसापासून अतिक्रमण मोहीम चालू आहे. सर्वप्रथम कॅम्प विभागाचे पोलीस उपाधीक्षक दर्शन दुगड साहेब यांनी स्वतः आपला पोलीस फौजफाटा घेऊन रावळगाव नाक्यावरील सर्व व्यावसायिकांना आपले दुकाने बंद करायला लावल्या. काही लोकांच्या दुकाने चालू स्थितीत होत्या, त्यांचा माल त्या दुकानीत होता. तसं असताना सुद्धा सगळ्यांना दुकानी तात्काळ बंद करायला लावल्या आणि त्यानंतर मला संबंधित लोकांनी कळवल्यावर मी स्वतः दुगड साहेबांशी चर्चा केली. साहेब म्हटलं तर त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला प्रशासकीय कारवाई आहे, वरून आदेश आहे, आम्हाला अतिक्रमण काढावं लागेल. आम्ही विनंती केली की साहेब ठीक आहे, अतिक्रमण काढा, परंतु लोकांना रस्त्यावर व्यवसाय केल्याशिवाय पर्याय नाही. ते म्हणे बघू आपण. परंतु लगेच परत दुसऱ्या दिवशीसुद्धा त्यांनी पूर्ण रावळगाव नाका परिसरात सूचना केल्या. त्याच्या तिसऱ्या दिवशी महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन संयुक्तपणाने रावळगाव नाका भागामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली आणि ती अतिक्रमण मोहीम राबवत असताना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठल्याच पोलीस प्रशासनाने किंवा महानगरपालिकेने कॅम्प भागामध्ये अशा पद्धतीचा अत्यायतीपणा करून अतिक्रमण मोहीम राबवलेली नाही. अक्षरशः बुलडोझर घेऊन आले आणि बुलडोझरसुद्धा लावण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु मी संबंधित अधिकारी कॅम्प विभागाचे पोलीस अधीक्षक दुगड साहेबांशी चर्चा केली. त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही लोकांच्या अशा पद्धतीचं अतिक्रमण काढू नका, तुम्ही सूचना केलेली आहे, महानगरपालिका पण आलेली आहे, तर लोक स्वतःहून अतिक्रमण काढून घेतील, त्यांनी नाही काढली तर तुम्ही तुमच्या पद्धतीने. तरीसुद्धा महानगरपालिकेचे काही अतिहुशार कर्मचारी जे स्वतःला असं समजतात की आम्ही मिलिटरीत भरती झालेलो आहे आणि त्या पद्धतीने त्या ऑर्डर सोडतात आणि ते बुलडोझर फिरवतात, तर हे अतिशय महानगरपालिकेच्या त्या कर्मचाऱ्यांचं चुकीचं काम आहे. या संदर्भात मी आयुक्तांशी पण बोललो. आयुक्त म्हणे की असा कुठलाही आम्ही आदेश दिलेला नाही आहे, परंतु अतिक्रमण मोहीम ही निघालीच पाहिजे, पण आम्ही आदेश दिलेला नाही आहे. मग पोलीस प्रशासन म्हणतं की आम्हाला महानगरपालिकेने संरक्षण मागितलं, आम्ही त्यांना संरक्षण दिलेलं आहे. मग आता याच्यात काय समजायचं, पोलिसांनी अतिक्रमण काढलं का महानगरपालिकेने काढलं? तर हा एक थोडा गडबडीचा विषय वाटतोय. तरीसुद्धा माझी कायम दुगड साहेबांशी चर्चा चालू आहे की साहेब, मालेगाव शहर असं आहे की मालेगाव शहरामध्ये अतिक्रमण केल्याशिवाय लोक पोट भरू शकत नाही.
कारण मालेगाव शहर हे बकाल शहर आहे. मालेगाव शहरात कुठेही रोजगार नाही. मालेगाव शहरातले पाठीमागं तुम्ही बघत असाल सुशिक्षित बेरोजगार लोक आहे. या माता भगिनी दिवसभर सकाळपासून रस्त्यावर बसून आपलं पोट भरण्यासाठी उदरनिर्वाह त्या ठिकाणी करतात आणि अशा लोकांचं अतिक्रमण जर महानगरपालिका पोलीस प्रशासन काढत असेल तर एकदम चुकीचं आहे. मान्य आहे आम्हाला की रस्त्यावर अडथळा निर्माण होतो, ॲक्सिडेंट होतात, परंतु आपण जर या लोकांना सूचना केल्या की तुमचं वाढलेलं अतिक्रमण कमी करा आणि हातगाडीवर आपण दैनिक व्यवसाय करा, सकाळी हातगाडी लावा, संध्याकाळी घेऊन जा, त्यासाठी हे सर्व लोक तयार आहेत. परंतु महानगरपालिका पोलीस प्रशासनाने कुठलाही आतईतपणा करून, दादागिरी करून अतिक्रमण काढणं योग्य नाही. आणि त्या संदर्भात काल आम्ही म्हणजे उद्या जेल भरो आंदोलन, रास्ता रोको करण्याचा निर्णय घेतलेला होता. काल तहसीलला आम्ही पत्र पण दिलं आणि ते पत्र कॅम्प विभागाला दिलेलं होतं, पण त्यांनी आम्हाला थांबायला लावलं की पहिले चर्चा करा, चर्चेतून काही मार्ग नाही निघाला तर मग पुढील दिशा तुम्ही ठरवा. मी आता आयुक्तांशी बी बोललो, आयुक्त दिल्लीला आहेत, त्यांनी पण सांगितलं पहिले चर्चा करा, त्यानंतर तुमची आंदोलनाची भूमिका घ्या. माझी एकच मागणी आहे की मालेगाव शहर हे बकाल शहर आहे आणि या शहरामध्ये लोकांना रस्त्यावर व्यवसाय केल्याशिवाय पर्याय नाही. तर मालेगाव महानगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, त्यांनी लोकांना रस्त्याच्या कडेला दैनिक हातगाडी घेऊन यावी, सकाळी संध्याकाळी घरी घेऊन जावी, अशा पद्धतीचा व्यवसाय करायला परवानगी द्यावी, अशी माझी मातोश्री हॉकर्सच्या युनियन माध्यमातून मागणी आहे. आणि आता उशिरा महानगरपालिकेला शानपण सुचलेलं आहे की जी छत्रपती संभाजीराजे भाजी मार्केट आहे त्या ठिकाणी आता ओटे लोकांना विनामूल्य ते देणार आहे. फक्त ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांनी त्या ठिकाणी व्यवसायाला बसायचं आणि महानगरपालिकेची 25 रुपयाची रोजची पावती फाडायची असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु माझी मागणी अशी आहे की 10 रुपयाची पावती त्यांनी त्यांच्याकडनं घ्यावी. आणि असंही महानगरपालिकेच्या ठेकेदाराकडनं ह्या लोकांवर अन्याय होतो. एक कॅरेटचा माल असतो त्याच्याकडनं 40 रुपये घेतले जातात, तर हा पण एक अन्याय होतो. म्हणून महानगरपालिका तुमच्या माध्यमातून मी महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की या लोकांना रस्त्यावर व्यवसाय केल्याशिवाय पर्याय नाही. आणि जर तुम्ही असं करणार नसेल तर मग ह्या सर्व लोकांना सामुदायिक आत्महत्येचं परवानगी द्यावी, जेणेकरून स्वइच्छेचं मरण, नाही तर तुम्ही त्यांना गोळ्या घालाव्यात. हा दोनच पर्याय आहे. किंवा मग आम्ही जेल बोला, आम्हाला जेलमध्ये ठेवा. कारण जर रस्त्यावर पोट भरू शकत नाही तर मग हे गुन्हेगार लोक आहे का? आज जर पोलीस प्रशासनाचं काम आहे गुन्हेगारी मुक्त शहर करणं. आज किती मोठ्या गुन्हेगार आहे, कॅम्प भागामध्ये किती घरफोड्या झाल्या, किती चोऱ्या झाल्या, चैनी हिसकवल्या गेल्या, मोबाईल गेले, किती गुन्ह्याचा शोध पोलीस प्रशासनाने घेतला, त्याची माहिती त्यांनी द्यावी. अनेक लोक रात्री त्या एकात्मता चौकामध्ये रात्री दारू पिलेले बसलेले असतात, त्याच ठिकाणी पाऊच पडलेले असतात. आता तर त्या एकात्मता चौकात तिथे हद्दच गाठली. त्या ठिकाणी काल परवा मी पाहिलं तर चिकनचं ते दुकान लागलेलं होतं. आणि महानगरपालिकेने आपल्या जागेचा वापर करावा ना. तुम्ही म्हणजे महानगरपालिका प्रशासनाची मानसिकताच नाही की लोकांनी चांगल्या पद्धतीने व्यवसाय करावा. नामपूर रोडला एवढी मोठी जागा होती, ते करोडो रुपयाचं व्यापारी संकुल बांधलं, कोणासाठी बांधलं ते?
मग त्या ठिकाणी आपल्या जागेवर जर तुम्ही हॉकर्स गाळे बांधले असते आणि ह्या लोकांना जर तुम्ही गाळे दिले असते, हे लोक रोडवर बसले नसते. तुमचं मॉड्युलर हॉस्पिटल तुम्ही ज्या ठिकाणी बांधलं त्या ठिकाणी माझी मागणी होती गेल्या 15 वर्षापासून की त्या ठिकाणी तुम्ही भाजी मार्केट करा किंवा हॉकर्स गाळे करा, ते पण केले नाही. 1071च्या शाळेवर पण मागणी होती, एवढी मोठी जागा आहे की तुम्ही स्वतंत्र वाहनतळ तयार करा, स्वतंत्र भाजी मार्केट तयार करा, स्वतंत्र बीफ मार्केट तयार करा आणि इतर व्यावसायिक, सायंकाळचे व्यावसायिक आहे, पावभाजीवाले आहे, वड्यापाववाले आहे, करा ना तुम्ही त्याची चौपाटी तयार करा आणि या एका ठिकाणी सगळ्यांना सामावून घ्या. म्हणजे तुमच्याकडं ना वाहनतळाला जागा आहे, कुठं वाहन लावू शकत नाही लोक. आज एक एक कोटीचे लोक गाळे घेतात आणि रोडावर पार्किंग करतात. आता वाईन शॉपवाल्यांचा जर विषय घेतला तर वाईन शॉपच्या दुकानीमधल्या 400-500 मोटरसायकली रोडावर असतात. मग हे अतिक्रमण होत नाही का? आणि लोक पोट भरायला अतिक्रमण करतात तर ते अतिक्रमण आहे आणि अशा पद्धतीने अतिक्रमण काढतात. ही स्पेशल म्हणजे मला वाटतं चुकीची गोष्ट आहे. आणि सर्व राजकीय पक्षांना पण माझी विनंती आहे की अजून कोणत्याही राजकीय लीडरने या लोकांशी संपर्क साधलेला नाही आहे. मग हे मतदार नाही आहे का? कोणत्या मी कुठल्या एका पक्षाशी बोलत नाही, सर्वच पक्षाचं. आता ही जी जनता आहे ही कुठली एका पक्षाची नाही आहे, यांचा पक्ष, यांची जात फक्त पोट आहे. सर्व समाजाचे लोक आहे, सर्व पक्षाचे लोक आहे. म्हणून राज्यकर्त्यांनी सुद्धा आणि सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी सुद्धा यांसाठी काहीतरी निर्णय घ्यावा आणि ह्या लोकांच्या रोजीरोटीची व्यवस्था करावी. यांचे उलटे संसार उघड्यावर येतात. यांचे घरं भरले राहिले असते या लोकांनी रस्त्यावर व्यवसाय केला असता का? नसता केला. यांचे घरं रिकामे आहेत, यांचे पोटं उपाशी आहे, म्हणून आता ह्या महिला बसलेल्या बिचाऱ्या भगिनी, काय गरज यांना रस्त्यावर बसायची? दिवसभर दिवसभर रस्त्यावर बसलेले असतात या. सकाळी 6ला भाजी मार्केटमध्ये जातात, तिथून येतात, रात्री 8 वाजेपर्यंत रोडवर असतात या. मग महानगरपालिकेने आतापर्यंत सक्षम मार्केट का तयार केलं नाही? महानगरपालिकेला जर एवढं लोकांच्या कुठं छत्रपती संभाजीराजे मार्केटमधला विषय असा आहे की राष्ट्रीय एकात्मता च्या माध्यमातून म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मार्केट बांधलेलं आहे.
इथं काय अडचण झाली संभाजी मार्केट?
परंतु ज्या वेळेला त्यांनी बांधलं तर अतिशय छोटे ओटे होते आणि मग छोटे ओटे असल्यामुळे तिथं त्यांना ते व्यवसाय करता येत नाही. मग त्यावेळेला महानगरपालिकेने काही डिपॉझिट 50,000 भरायचं आणि काही महिना भरायचा असं त्यांनी केलं, पण त्यांची परिस्थिती तशी नाही. आता त्यांना शहाणपण सुचलं की लोकांनी जाऊन व्यवसाय करावा, आणि तिथं 50-100च्या लोकांवर बसू शकत नाही. 500 लोक रस्त्यावर धंदा करतात भाजीपाल्यावाले, शेतकरी येतात, त्यांचा प्रश्न कसं काय सुटेल? जागाच नाही ना. माझं म्हणणं तेच आहे की तुमच्या ज्या जागा होत्या तिथं तुम्ही काय केलं? तिथं तुम्ही कमर्शियल संकुल बांधले.
आणि आहे ना, जागा आहे ना. आता तुम्ही जर विचार केला, नामपूर रोडला ती जी जागा होती, इतकी मोठी जागा होती, पुढं हॉकर गाळे झाले असते, मध्ये भाजी मार्केट झालं असतं. आता या ठिकाणी हे मटन मार्केट जे आहे, मग हे कायदेशीर आहे का? किती लोकांकडे लायसनी आहे आणि किती मोठे मोठे कटलरीच्या दुकानात तिथं मध्ये आहे, मग हे अतिक्रमण नाही आहे का? मग या ठिकाणी जर तुम्ही हॉकर्स गाळे बांधले, त्यांना देता येतील, ते ऑथोराईज करतील ना ते काम. त्या जागेचा तुम्ही वापर करत नाही. अजिंदा बाबा मंदिराकडे 202 सर्वेमध्ये गार्डन बांधून ठेवले, त्या गार्डनचा काहीच उपयोग होत नाही, पूर्ण झाडं झुडं वाढलेले. तिथं तुमचं भाजीपाला मार्केट, जर सगळ्या भागात जर तुम्ही ते केलं ना भाजी मार्केट, हॉकर्स गाळे, तर लोक डिवाइड होतील ना. सेंटर हा आहे, सगळे लोक इथंच येतात आणि हां मग गर्दी होणारच ना. मग ही महानगरपालिका प्रशासनाची चूक आहे, हा यांचा नाकर्तेपणा आहे की ही शहराला चांगलं मार्केट देऊ शकले नाही, शहराला चांगलं वाहनतळ देऊ शकले नाही, यांची चुकी. आणि मग तुम्हाला कोणीतरी एखादा व्यक्ती अर्ज देतो, तुमचे काही गोष्टी तो काढेल म्हणून तुम्ही त्याच्यावर पांघरून टाकायसाठी या लोकांना मारणी घालतात, हे योग्य नाही. तर तुमच्या माध्यमातून आमची मागणी आहे की आपण या गोष्टीला चांगल्या प्रकारे वेटेज द्या.